पावसात केळीची बाग पूर्णतः भुईसपाट झाली. शिरूर तालुक्यातील मांडवणगण फडार फराटा या ठिकाणी अवकाळी पावसानं तीन एकरावरील केळी बागेचं मोठं नुकसान केलेलं आहे. यामध्ये शेतकऱ्याला तेरा लाख रुपयांचा फटका बसलाय. तातडीनं पंचनामे करावे आणि नुकसान भरपाई द्यावी ही मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते. आपण हे दृश्य बघू शकतोय. अतिशय दुर्दैवी अशी ही दृश्य आहे, कारण की या ठिकाणी शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. संपूर्ण केळीची बाग उद्ध्वस्त झालेली आहे. अवकाळी पावसानं ही केळीची बाग भुईसपाट झाली आहे.
मी राजेंद्र घाडगे, मांडवण फराटा येथील शेतकरी असून काल झालेल्या अवकाळी पावसामध्ये माझी तीन एकर केळीची बाग असून साडेतीन हजार रो रोपे होती. पूर अवकाळी पावसामुळे पूर्णपणे ते केळी पीक भुईसपाट झालेले आहे. माझे आजच्या बाजारभावाप्रमाणे बारा ते तेरा लाख रुपयाचे नुकसान झालेले आहे. अजूनपर्यंत पंचनामे झालेले नाही, तरी लवकरात लवकर पंचनामे व्हावेत अशी विनंती.